हाय, हॅलो, नमस्कार. मी कपिल देशपांडे, letsupp marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. खास सेलिब्रिटी, आपण तिला सेलिब्रिटी म्हणण्यापेक्षा एक आपल्यातलीच एक ती आहे, कारण नेहमी ती सोशल मीडियावर सक्रिय असते. चांगल्या कमेंटला तर सगळे उत्तर देत असतातच, पण ती ट्रोलर्सलाही तितक्याच शांतपणे उत्तर देते. वेगवेगळ्या भूमिकांमधून आतापर्यंत बघितलंय, अप्सरा असेल, अप्सरा म्हणून तिने तुमची मनं जिंकली आहेत, हिरकणी म्हणून तिने तुमची मनं जिंकली आहेत, पोस्टर गर्ल म्हणून तिने तुमची मनं जिंकली आहेत. आता ती वेगळ्या भूमिकेत येते, ठसकेबाज भूमिका ती आहे, उषा केळेवाली. तर जास्त वेळ घेत नाही, आपल्याला सोनाली ऐकायचं. सोनाली, खूप खूप स्वागत तुझं. आणि सगळ्यात पहिली कॉम्प्लिमेंट, गाणं आता बघितलं मी, उषा केळेवाली, धमाल गाणं झालंय, धमाल.
Thank you Kapil, thank you so much. मी पण ऍक्च्युली उशिरा येण्यामागचं कारण हेच होतं की मी पण गाणं बघत होते, एकदा <laughs> बघून मन भरलं नाही, सो मी पण एक दोनदा बघून घेतलं. अं, मजा आली. I think मला पण बघायला मजा येते, शूट करायला प्रचंड मजा आली होती. I think त्याची जी ट्यून आहे, चाल आहे, ती अतिशय सोपी आहे, अं, शब्द फार नॉस्टॅल्जिक आहेत. सो तो कुठेतरी जुना काळ, जी जुनी गाणी ऐकत आणि पाहत आपण मोठे झालो आहोत, कुठेतरी त्यांना मानवंदना देण्यासाठी किंवा तो काळ पुन्हा एकदा आजच्या प्रेक्षकांना अनुभवता यावा म्हणून खरं तर पांडूचा घाट घातलेला आहे. आणि आता जी दोन गाणी प्रदर्शित झाली, म्हणजे हे आजचं गाणं किंवा त्याच्या आधीचं बुरुम बुरुम, ही दोन्ही गाणी लोकांना प्रचंड आवडलेली आहेत. सो मजा येते, खूप छान वाटतंय लोकांचा प्रतिसाद बघून.
गाणं बघितल्यावरती एक आपण पुन्हा एकदा ऐंशी एटीज मध्ये बॅक गेल्याचा जो फील येतोय, ज्या पद्धतीने गाणं पिक्चराईज करण्यात आलं आहे, तुझा आणि भाऊचा डान्स आहे, तर हे बघतानाच आम्हाला एवढी मजा येते. शूट करताना तुला किती मजा आली असेल?
कपिल, अगदी बरोबर बोललास तू, किंवा हे कौतुक मी म्हणेन, कॉम्प्लिमेंट दिलीस, कारण गाण्यामधनं किंवा पिक्चर मधनं तो काळ उभा करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे जर तुला तो काळ आणि तेव्हाच्या गाणी, तेव्हाची व्हिज्युअल्स आठवत असतील तर मग कुठेतरी आपण त्याच्या जवळ जाण्याचा जो प्रयत्न केला तो यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही. ती सिम्प्लिसिटी, तो साधेपणा, ते सगळं आत्ताच्या काळात आपल्याला फार बघायला मिळत नाही. सिनेमे असू देत, त्यांची गाणी असू देत, कॅरेक्टर्स असू देत, या सगळ्यामध्ये आता खूप कॉम्प्लेक्स आणि आपल्या आयुष्यातच एकंदरीत खूप वेगळ्या पद्धतीचं कॉम्प्लेक्स निर्माण झालंय. सो सिम्प्लिसिटी, साधेपणा, निरागसता, या गोष्टी आपण खूप मिस करतोय. त्या मला असं वाटतं की त्या काळातल्या सिनेमांचं वैशिष्ट्य होतं, दादांच्या सिनेमांचं वैशिष्ट्य होतं, आणि ते आजच्या काळात जर कोणी साकारू शकत असेल तर I think Bhau Kadam पेक्षा दुसरं कुठलं नाव असूच शकत नाही किंवा पर्याय असू शकत नाही. So he is very innocent. ते स्वतः एक व्यक्तिमत्व म्हणून खूप साधे भोळे आहेत आणि त्याचा कुठेतरी पांडू या कॅरेक्टरमध्ये खूप जास्त फायदा झाला असं म्हणायला हरकत नाही.
जशी जशी सिम्प्लिसिटी आपल्याला एक्सपेक्टेड आहे, खरं तर तो काही खूप कॉमेडी करायला जात नाही, पण त्याच्या निरागसतेमुळे आणि साध्या भोळ्या स्वभावामुळे जी काही कॉमेडी घडते किंवा जे काही प्रसंग घडतात ते आपल्याला खूप मजेशीर वाटतात. सो मला एकंदरीतच भालचंद्र कदम म्हणजे भाऊ कदम यांच्याबरोबर काम करताना प्रचंड मजा आली, because ते खूप खूप साधे आहेत आणि ते जेन्युइनली तितके साधे आहेत. म्हणजे मला असं वाटायचं कायम की ही व्यक्ती इतकी साधी कशी असू शकते, इतकं प्रेम महाराष्ट्रातनं मिळालंय त्यांना, किंवा इतकं कमाल कॉमेडी टायमिंग आहे, किंवा जे काही आपल्याला त्यांचं त्यांचे कॅरेक्टर्स किंवा त्यांचं चला हवा येऊ द्या मधलं काम, स्किट्स या सगळ्या गोष्टी आवडतात, ते खरंच तसं असेल की किंबहुना ती कॅरेक्टर्स असतील, पण जेन्युइनली ती व्यक्ती इतकी साधी आणि निरागस आहे ना की या सगळ्या स्टारडमचं कुठेच त्यांना काही अफेक्ट झालेलं नाहीये. आणि ते बघून खूप गंमत वाटते यार की आजच्या काळात पण अशी माणसं आपल्या आजूबाजूला असू शकतात, जी खरं तर किती डिस्कनेक्टेड आहे या सगळ्या सोशल मीडिया असेल किंवा या सगळ्या कॉम्प्लेक्स आयुष्याशी. आणि मला असं वाटतं की ती युएसपी आहे जी फिल्म मध्ये सुद्धा बघायला मिळते.
आणि सगळ्यात महत्वाचं, भाऊंना तू आतापर्यंत हवा येऊ द्याच्या सेटवर भेटली असशील किंवा वेगवेगळ्या पुरस्कार सोहळ्यांमध्ये तुमची भेट झाली असेल, पण को स्टार म्हणून पहिल्यांदाच भाऊ सोबत तू काम करते आहेस आणि तुमची जोडी केमिस्ट्रीची खरं खूप चर्चा आहे की सोनाली कुलकर्णी आणि भाऊ कदम म्हणजे पेअर बघूनच लोकांना आकर्षण आहे की अरे सिनेमा काहीतरी आता वेगळा असणार, तर त्या केमिस्ट्री बद्दल सांग.
हो हो राईट. भन्नाट केमिस्ट्री आहे, because ते इतकं ऑड आहे ना पेअरिंग. आम्ही एकत्र विचित्र दिसतो, आमचे आमच्या रंगांपासून आमच्या सायझेस पर्यंत एकंदरीत आतापर्यंत माझी जी काय प्रतिमा आहे किंवा त्यांची जी काय कामं आहेत काही तालमेलच नाहीये, काही काहीच कॉमन नाहीये. सो ऑब्व्हियसली जेव्हा अशी इम्परफेक्ट माणसं एकत्र येऊन एक जोडी मध्ये तुम्हाला दिसतात तेव्हा प्रश्न निर्माण होतात. आणि असं इनफॅक्ट मध्ये सगळ्या सगळ्या प्रमोशन मध्ये जिकडे जिकडे जातोय आम्ही तिकडे तिकडे किंवा सोशल मीडियावर असा प्रतिसाद आहे की भाऊ कदम यांना लॉटरी लागल्यासारखं वाटतंय. सो कुठेतरी <laughs> कुठेतरी चित्रपटात देखील असंच आहे, पण त्या व्यक्तिरेखेला पांडूला ही उषाची लॉटरी का बरं लागते किंवा कशासाठी किंवा कशामुळे लागू शकते, हा जो प्रश्न निर्माण झाला त्याचं उत्तर चित्रपटात आहे. आणि चित्रपट बघताना आपल्या लक्षात येतं की ओ अच्छा बर, पण ती जी केमिस्ट्री आहे ती खूप धमाल आहे. कारण ते जसं मी म्हटलं सुरुवातीला की ते खूप साधे आणि खूप निरागस आणि खूप अनअफेक्टेड आहे, या स्टारडम वगैरे या सगळ्या गोष्टींची त्यांचं काही घेणं देणं नाहीये. तर व्यक्तिमत्व म्हणून पण ते खूप असे शाय आहेत, म्हणजे बुजरे आहेत, लाजतात आणि एखादी मुलगी बाजूला असेल तर ते असे चार हात लांब होऊन उभे राहतात. तर त्यात आता मला त्यांच्याबरोबर रोमॅन्स करायचा होता आणि ते खूप घाबरायचे, खूप घाबरायचे. <laughs> प्रत्येक शॉटच्या आधी विजू सर असतील किंवा कुशल आजूबाजूला असेल सेटवर, तर तो त्यांना सांगायचा, अरे घाबरू नको, ती तुझी बायको आहे चित्रपटातली. <laughs> सो आणि मला असं वाटतं तो जो त्यांचा ऑकवर्डनेस होता तो मी कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला. सो आमची ती जी हळूहळू खुलत जाणारी मैत्री आणि केमिस्ट्री आहे ती गाण्यांमधनं किंवा सीन्समधनं लोकांना प्रचंड आवडतीये, आत्ता जे काही लोकांनी पाहिलंय. सो ते खूप automatically I think naturally organically निर्माण झालेली केमिस्ट्री आहे की मी आले की ते असे खांदेवर करून आता आता मी काय रिॲक्ट करू, आता मी कसं वागू, हे ते त्यांच्या डोळ्यात जे येतं ना ते लोकांना प्रचंड आवडते बघायला. आणि I feel कुठेतरी भाऊ कदम यांच्याशी अख्खा महाराष्ट्र जो आहे तो रिलेट करू शकतो, because he is such a common man. म्हणजे त्यांच्याकडे बघून असं वाटतं की ही व्यक्ती आपल्याच परिवारातली आहे, आपल्या कुटुंबातली आहे, आपल्यासारखीच आहे. सो आपल्यासारख्या एखाद्या व्यक्तीबरोबर ही अशी बायको असू शकते, तर मग आपल्याला पण आयुष्यात अशी बायको किंवा अशी प्रेयसी मिळेल असं स्वप्न बघणाऱ्या अनेक अनेक लोकांना आता उभारी मिळतीये.
अ, भाऊ, जसं तुम्ही म्हटली की भाऊ खूप शाय आहे, तर जेव्हा तुमचे गाणे शूट होत होते अ, किंवा तुमच्या दोघांचे काही सीन असतील तर भाऊ सोबत म्हणजे कितपत ते सीन करताना अवघड गेलं किंवा सोपं गेलं?
हा.
कारण भाऊ जसे शाय, समजा एखादा रोमॅन्टिक सीन असेल तुमच्यामधला, तर टेक रिटेक किती झाले?
हा, बऱ्यापैकी झाले, पण फॉर्च्युनेटली इथे उषा जी आहे ती जास्त बिनधास्त आहे किंवा ती शी टेक्स the charge. म्हणजे पांडू जो आहे, जसं म्हटलं की साधा भोळा अतिशय निरागस माणूस आहे, तर अशा व्यक्तीच्या आयुष्यात एक बिनधास्त बोल्ड, कुणालाही आणि कशालाही न घाबरणारी व्यक्ती, खंबीर व्यक्ती हवी जी त्याला सांभाळून घेईल, म्हणून त्याच्या आयुष्यात उषाची एंट्री होते. आणि उषा जी व्यक्तिरेखा मी साकारते ती खूप बोल्ड आहे. म्हणजे तुम्ही पहिलाच तिचा टीजर पाहिला असेल तर तिची एंट्रीच फाईट करताना होते. म्हणजे ती साडी नेसून बाजार मंडईत फाईट करतीये किंवा वेस्टर्न कपडे घालून देखील ट्रक बिक चालवतीये. सो मी ट्रक चालवलेला आहे, मी बुलेट चालवलेली आहे, मी स्कूटर चालवली आहे फिल्ममध्ये आणि दोन प्रॉपर फाईट सिक्वेन्सेस केले आहेत. सो I think ती खऱ्या अर्थाने या फिल्मची हिरो आहे आणि ती चार्ज घेऊन आपल्या नवऱ्याला कशी प्रोटेक्ट करते अशी ती तिची व्यक्तिरेखा आहे. सो जिथे जिथे भाऊ शाय व्हायचे किंवा जिथे जिथे ऑकवर्ड व्हायचे तिथे तिथे मी पुढाकार घेऊन त्यांना काय म्हणतो रोमॅन्टिक सीन असेल किंवा गाणी असतील तिथे कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न केला. आणि I think कुठेतरी उषाचं सुद्धा त्याच्या पांडूच्या आयुष्यात ते तोच बॅलन्स आहे की ती त्याला कम्फर्टेबल करते, प्रोटेक्ट करते आणि जिथे कमी पडेल तिथे ती उभी राहते त्याच्याबरोबर.
एक वेगळा प्रश्न, अठरा महिन्यापासून लॉकडाऊन होता, थिएटर्स बंद होती, हिंदी सिनेमे काही ओटीटीवर झाले पण marathi चित्रपट ओटीटीवरती रिलीज होऊ शकले नाही. आफ्टर लॉकडाऊन अक्षय कुमारचा बेल बॉटम रिलीज झाला, महाराष्ट्रात थिएटर बंद होती, महाराष्ट्राबाहेर तो आला, पण फर्स्ट बॉलिवूड हिरो, बॉलिवूडचा किंग तो ठरला की बेल बॉटम, आणि आता सूर्यवंशी सेकंड पण त्याचाच आला, तो पण हाऊसफुल चाललाय. मराठीत हा योगायोग म्हणावा, कारण पहिला जो मोठा चित्रपट रिलीज झाला सोनाली कुलकर्णी झिम्मा हाऊसफुल सुरू आहे, आणि परत दुसरा मोठा चित्रपट पांडू, म्हणजे ज्या पद्धतीने अक्षय कुमार बॉलिवूडचा किंग ठरलाय, सोनाली कुलकर्णी मराठीची क्वीन ठरणार आहे का?
आई ग, I think it's a very big comparison. पण अ, योगायोगाने अ, मला मला असं वाटतंय की ते असं घडत घडलंय. खूप प्लॅनिंग केलं नाही. अ, पांडू या चित्रपटाचं शूटिंगच दोन लॉकडाऊन मध्ये झालेलं आहे. म्हणजे पहिल्या लॉकडाऊन आणि सेकंड लॉकडाऊनच्या मध्ये झालेलं आहे. अ, त्यामुळे चित्रपट कधी प्रदर्शित होईल याबद्दल काहीही आयडिया नव्हती. पण अ, झिम्मा हा चित्रपट लॉकडाऊन म्हणजे पॅन्डेमिक सुरू व्हायच्या आधी बनून तयार होता आणि आम्ही प्रदर्शित करणार होतो आणि तेवढ्यात लॉकडाऊन झालं. इनफॅक्ट पहिल्या लॉकडाऊन नंतर तेवीस एप्रिलला जेव्हा फिल्म येणार होती तेव्हाच त्याचा टीजर आला होता आणि तेव्हापासूनच लोकांना खूप उत्सुकता लागली होती या चित्रपटाविषयी.
म्हणजे जो आनंद पहिला चित्रपट रिलीज झाल्यानंतर होता तोच पुन्हा एकदा आता झिम्मा असेल किंवा पांडू असेल थिएटरला लागतायत तर तोच आनंद पुन्हा झाला.
डेफिनेटली, डेफिनेटली त्याचा कॉन्फिडन्स नक्कीच वाढलेला आहे. आणि मला असं वाटतंय आता लोकांना लोक जेन्युइनली कंटाळले होते. म्हणजे आम्हाला अशी लोक भेटतात थिएटरमध्ये जे म्हणतात की आम्ही ना बोर झालो, आम्हाला नकोय तो ओटीटी, नकोय ते ते तेच कॉन्टेंट, आम्हाला काहीतरी छान फ्रेश आनंद देणारं पाहायचं होतं आणि ते आम्हाला बघायला मिळते.
हो.
म्हणजे दोन वर्षात जे काही आम्ही सहन केलं ते सगळं विसरायला लावणारी गोष्ट पाहायची होती ती I am sure Pandu सुद्धा आहे. सो पांडू असा चित्रपट आहे पुन्हा एकदा की दोन तास तुम्ही या आणि तुमची सगळी दुःख, तुमचा सगळा त्रास, डोकं घरी ठेवून या, रिलॅक्स व्हा, फ्रेश व्हा, पुन्हा एकदा आयुष्यासाठी नवीन उभारी घेऊन जा. सो लोक वाट बघतायत याची सुद्धा. सो I think कुठेतरी अम, तो आनंद देण्यात आम्ही यशस्वी ठरतोय.
विजूदादासोबत तू पहिल्यांदाच काम करते आहेस, तर त्याचं व्हिजन खूप मस्त असतं, म्हणजे चित्रपटातून एक बऱ्याचदा तो हलका फुलका विषयातून एक गंभीर मेसेज देण्याचा पण तो प्रयत्न करतो, आणि तद्दन कमर्शियल सिनेमा कसा असावा याची अलीकडची उदाहरणं विजूदादाचे मागचे काही तीन चार चित्रपट बघितले तर आपल्या लक्षात येतील. तर ऍज अ डिरेक्टर विजू मानेंसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता? आणि जसं तू म्हटली की लॉकडाऊन च्या सेकंड फेज मध्ये चित्रपटाचं शूट सुरू झालं होतं, तो एक खूप मोठा टास्क होता, कारण परत शूट बंद होईल की नाही काही गॅरंटी नव्हती.
हो. हो.
त्यामुळे विजूदादाने पण खूप डिसिप्लिनने काम करून पटापट तुम्ही ते शूट वेल प्लॅन उरकलं.
हो. I think Viju Mane आणि the hole team, म्हणजे झी स्टुडिओजची संपूर्ण टीम आणि विजू मानेची संपूर्ण टीम या पूर्ण फेजमध्ये म्हणजे वर्षभर लागला चित्रपट बनायलाच, कारण शूटिंग होतंय, मग थांबतंय, मग लॉकडाऊन, मग रिस्ट्रिक्शन, मग ह्याव त्याव, मग गाणी, अशा या सगळ्या प्रोसेसमध्ये अ, त्या, त्या संपूर्ण टीमला कुठल्या पॉझिटिव्हिटीने तारलं असेल, म्हणजे विजूच्या घरात काही लोक कोविड पॉझिटिव्ह झाली होती किंवा इन आपल्या शूटिंगमध्ये टीममध्ये लोकांना त्रास झाला किंवा व्हॉटएव्हर, आजूबाजूला जे काही चालू आहे या सगळ्या त्रासातनं जी पॉझिटिव्ह गोष्ट किंवा आशा होती ती हा चित्रपट होती, जी आम्हाला सगळ्यांना तारू शकली या पूर्ण पिरियडमध्ये. आणि मला असं वाटतं की त्या पॉझिटिव्हिटीने आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे आणि अ, ती पॉझिटिव्हिटी संपूर्ण टीममध्ये होती. Specially Viju Mane is very very, मला असं वाटतं very easy to work with as a director. खूप शांतपणे त्यांना जे हवं आहे आर्टिस्टकडनं ते समजून करून घेणारे असे ते दिग्दर्शक आहेत.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, सिनेमाच्या सुरुवातीलाच एक लाईन आहे, दादा परत या ना आम्हाला हसवा ना.
राईट.
दादांना हा सिनेमा ट्रिब्यूट आहे का?
त्यांना हा सिनेमा
दादा कोंडकेंना हा सिनेमातून ट्रिब्यूट करण्यात आलाय का?
बिलकुल बिलकुल त्या अर्थातच दादा कोंडकेंना आणि त्या संपूर्ण सुवर्ण काळाला एक कुठेतरी मानवंदना आणि देण्याचा प्रयत्न आहे. आणि कुठेतरी आम्हाला असं वाटतंय, असंही म्हणायचंय की जो काळ होता तो सुवर्ण काळ, दादांचा काळ, तो पुन्हा इंडस्ट्रीत येऊ दे, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू येऊ देत. प्रेक्षक आमच्यासाठी आता दादा आहेत, तर त्यांनी थिएटरात परत येऊ दे आणि आम्ही त्यांना आनंद देऊच, पण त्यांच्यामुळे त्यांनी थिएटरमध्ये परत येण्यामुळे आमच्या निर्मात्यांच्या आणि मराठी चित्रपटसृष्टीच्या चेहऱ्यावर हसू येऊ दे. सो कुठेतरी हे समीकरण आता मला असं वाटतं आपोआप जुळून आलंय की आता सगळ्या या पॅन्डेमिकच्या काळानंतर चांगले दिवस येत आहेत. तो काळ आपल्या सगळ्यांना हवा हवासा वाटतो आहे, जेव्हा दादांनी चित्रपटसृष्टी उभी केली होती. कमर्शियली इतकं सक्सेस मराठी चित्रपटसृष्टीने कधीच पाहिलेलं नाही.
हो,
सो त्यांचा आशीर्वाद मिळू देत आणि आणि पुन्हा एकदा तो काळ परत येऊ देत. शेवटी एवढंच म्हणेन की अर्थात त्यांनी जे काही करून ठेवलेलं आहे त्या त्यांच्या चित्रपटांना, त्यांच्या व्यक्तिरेखा किंवा गाणी यांना हात लावणं हे खरंच अवघड काम आहे आणि ते कोणीही करू नये. म्हणजे ताजमहाल एकदाच उभा राहू शकतो, परत तो प्रयत्न होऊ शकत नाही. दादांचं काम हे तसं आहे, आम्ही कोणीच त्याला हात लावत नाही आहोत, पण आपल्या परीने एक प्रामाणिक प्रयत्न आहे त्यांना मानवंदना देण्या देण्याचा आणि मला असं वाटतंय लोकांना तो प्रामाणिक प्रयत्न आवडेल. कुठेतरी तेही तेवढी मजा घेतील या चित्रपटातनं जेवढी आपण दादांच्या चित्रपटातनं घेतली आहे, आणि त्यांचा आशीर्वाद चित्रपटसृष्टीला पुन्हा एकदा लाभू देत एवढी इच्छा.
चलो, thank you thank you so much Sonali. मजा आली, बऱ्याच दिवसांनी गप्पा आपल्या रंगल्या आणि wish you all the best. Zimma तर हिट आहेच, पण पांडू पण पुन्हा एकदा मराठी प्रेक्षकांना थिएटरपर्यंत खेचण्यात यशस्वी ठरेल अशी आपण आशा करू.
Thank you,
आणि wish you all the best. Thank you thank you so much.
thank you so much Kapil. Thank you, bye.